स्वातंत्र्य दिनी 48 लाख महिलांच्या बँक खात्यात योजनेची रक्कम पोहोचल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी बाल विकास विभाग 24 तास कार्यरत आहे असंही तटकरे म्हणाले आहेत.
खूप आनंद आणि समाधान वाटते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ही जी योजना सुरू झालेली आहे ही अविरतपणे यशस्वीपणे पार पाडण्याचा प्रयत्न हा विभाग म्हणून आमचा निश्चित राहील.
महत्त्वाची माहिती मंत्री Aditi tatkare यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजना ही जी महायुतीची महत्त्वाकांक्षी योजना आहे त्याचे पैसे जमा होणं सुरू झालंय, आपण पाहू शकता.
तर आदित्य तटकरे यांनी ट्विट काय केलेलं पाहू आपण. बहिणीचे रक्षाबंधन आनंददायी करण्यासाठी महिला व बालविकास विभाग 24 तास कार्यरत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना थेट लाभ हस्तांतरण करण्यासाठी कालपासून सुरुवात झालेली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येस 32 लाख भगिनींना तर आज स्वातंत्र्य दिनी पहाटे 4 वाजता 48 लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये लाभ हस्तांतरित करण्यात आलेला आहे. ही प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडावी यासाठी महिला व बाल विकास विभाग 24 तास कार्यरत असून या प्रक्रियेवर मी स्वतः लक्ष ठेवून आहे. आतापर्यंत एकूण 80 लाख महिलांना लाभ झालेला आहे. तर सर्व पात्र महिलांना रक्षाबंधनापूर्वीच लाभ हस्तांतरित करण्यासाठी आम्ही युद्ध पातळीवर कार्य करत आहेत. आतापर्यंत 80 लाख महिलांना याचा लाभ झालेला आहे आणि जे बाकी जे आहेत ते पात्र महिला त्यांना 17 तारखेच्या आत भेटणार आहे. त्याच्या अगोदर जर तुमचं आधार कार्ड बँकशी लिंक नसेल ते जाऊन तुम्ही उद्या बँकमध्ये जाऊन तुमचं आधार कार्ड बँकशी लिंक आहे का बघा आणि आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे पाहण्यासाठी मी व्हिडिओ यूट्यूबवरती दिलेला आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. तर कशा प्रकारे आधार कार्डला बँक लिंक करायची हे तिथं मी दिलेलं आहे माहिती, तर तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. चला मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.